आणि कसे आहात तुम्ही? आज शेपूची भाजी कशी बनवायची ते शिकवणार आहे. अर्धी वाटी मूग घ्यायचे, स्वच्छ धुवून दहा मिनटं पाण्यात फुगत ठेवायचे. तीन ते चार कांदे घ्यायचे, व्यवस्थित साफ करून घ्यायचे कांदे अशा पद्धतीने. साफ करून झाल्यानंतर बारीक कापून घ्यायचे, एकदम बारीक. आणि शेपूच्या भाजीमध्ये मी राई टाकते, कारण त्या शेपूचा वास कोणाला जमत नाही, म्हणून थोडीशी शेपूमध्ये राई टाकायची. अशा पद्धतीने बारीक चॉप करून घ्यायचं आहे कांदा तीन ते चार. शेपूची भाजी स्वच्छ धुवून व्यवस्थित बारीक एकदम कापून घ्यायची, बारीक पद्धतीने कापून घ्यायची बघा अशा पद्धतीने अशा पद्धतीने बारीक कापून घ्यायचे. बघा मी कशी कापून घेतली तशी. कापून झाल्यानंतर बघा अशा पद्धतीने कापून घ्यायची शेपूची भाजी. मी कढई घेतली, कढईमध्ये दोन चम्मच तेल आणि अर्धा टाकले, तुम्ही तुमच्या पद्ध अंदाजाने टाकू शकता. त्यामध्ये राई टाकली, कांदा टाकला, कांदा मिक्स करून घेतला, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे, हा मिरची कढीपत्ता टाकले, हळद टाकून घेतली, मूग भिजवलेले ते टाकून घेतलेत. ते व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. अशा पद्धतीने व्यवस्थित फ्लेवर झाले पाहिजे. त्यामध्ये शेपू टाकून घेतली. ही पाच मिनटं वा पाच ते दहा मिनटं वाफेवरती शिजून घ्यायची शेपू. अशा पद्धतीने अशा पद्धतीने शिजून घ्यायचे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. व्हिडिओ आवडले असेल तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. Bye bye.